आता आपण बोलणार आहोत एक अत्यंत कॉमन पण खूप कन्फ्युजिंग अशा टॉपिकवर, Anxiety आणि डिप्रेशनमध्ये फरक काय? लोकांना वाटतं दोन्ही एकच आहे, पण खरं तर सिमटम्स आणि मॅनेजमेंट दोन्ही पण वेगळं आहे याचा. हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता Anxiety म्हणजे काय? सततची अतिशय भीती, टेन्शन किंवा काळजी, सतत फ्युचरबद्दल विचार करणे, हृदय जोरात धडधडणे, हातपाय थरथरणे, घाम येणे, रात्री झोप न लागणे. अँझायटीमध्ये बॉडी अलर्ट मोडमध्ये राहते. तर मग डिप्रेशन म्हणजे काय? डिप्रेशनमध्ये सतत लो मूड, उदासीनता आणि होपलेसनेस, कुठल्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही, ऊर्जा कमी, स्लीप, ॲपेटाईट बदलते, जास्त किंवा कमी, वर्थलेस वाटतं किंवा आयुष्य निरर्थक वाटतं. डिप्रेशनमध्ये मनाचं एनर्जीच कमी झाल्यासारखं वाटतं. म्हणजेच अँझायटीमध्ये फ्युचरबद्दल खूप जास्त ओव्हर थिंकिंग असतं आणि डिप्रेशनमध्ये पास्ट किंवा प्रेझेंटबद्दल होपलेसनेस असतं. अँझायटीमध्ये जास्त फिजिकल सिम्पटम्स दिसतात, म्हणजे धडधड, घाम आणि डिप्रेशनमध्ये इमोशनल सिम्पटम्स असतात, म्हणजे लो मूड, इंटरेस्ट कमी टाईपचे. Anxiety आणि डिप्रेशन हे दोन्ही सिरियस आहेत. जर सिम्पटम्स 2 आठवड्यापेक्षा जास्त आहे किंवा डेली लाईफ डिस्टर्ब होत असेल, तर नक्की प्रोफेशनल हेल्प घ्या. अर्ली डायग्नोसिस झालं तर ट्रीटमेंट खूप सोपं आहे त्याचं. आयुष्याची क्वालिटी पण सुधारते. हा व्हिडिओ शेअर करून लोकांना अवेअर करा.